Us see to it that nobody suffers from any pain or sorrow. I do not ask for crown, nor I wish to be in heaven or reborn. I only want, want to alleviate the suffering of those people.
आज जळगाव I am एच्या नवीन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि अध्यक्ष म्हणून डॉक्टर सुनील गाजरे यांची निवड झाली आहे आणि सेक्रेटरी म्हणून डॉक्टर अनिता भोळे यांची निवड झालेली आहे. तर डॉक्टर अनिता भोळे यांचा अतिशय प्रदीर्घ असा अनुभव आहे आणि त्यांना लहानपणापासूनच एक सामाजिक कार्य करण्याची गोडी आहे. त्यांची एक नाविन्यपूर्णता अशी आहे की त्या कुठलंही काम हाती घेतलं की त्या कामामध्ये त्यांची सिन्सिअरिटी असते, डेडिकेशन असतं, कमिटमेंट असते आणि म्हणून निश्चितच जळगाव I M A करता एक चांगलं असं सेक्रेटरी या ठिकाणी लाभलेले आहेत आणि त्या माध्यमातून त्यांना डॉक्टर अनिल पाटील आणि डॉक्टर विलास भोळे आणि डॉक्टर स्नेहल फेगडे यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. येत्या भविष्य काळामध्ये आज जळगाव I M A मध्ये सातशे सदस्य आहेत. या सातशे सदस्यांच्या माध्यमातून त्यांचं नेतृत्व करण्याची जिम्मेदारी डॉक्टर सुनील गाजरे आणि डॉक्टर अनिता भोळे यांना लाभलेली आहे. अनेक समस्या आहे, डॉक्टरांवरती होणारे जे व्हायलन्स आहे, अटॅक आहे, डॉक्टरांना डिफेम केलं जातं, डॉक्टरांच्या प्रॉपर्टीचं नुकसान केलं जातं, डॉक्टरांची सामाजिक प्रतिमा मलिन करण्याचा काही प्रयत्न केला जातो. या सगळ्यांबद्दल एक केंद्रीय स्तरावरती कायदा यावा याकरता सुद्धा डॉक्टर अनिता भोळे या कार्यरत राहणार आहेत आणि त्याचबरोबरीने डॉक्टरांच्या दवाखान्याला कुठल्याही पद्धतीने इन्स्पेक्टर राज किंवा कुठल्या कागदपत्रांची कमतरता असेल तर अतिशय गंभीर अशा पद्धतीचं त्यांच्यावरती ऍक्शन घेण्याचं काम जे आहे ते सुद्धा टाळण्याकरता निश्चितच डॉक्टर अनिता भोळे काम करणार आहेत. त्यांच्या या भावी काळामध्ये त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांनी खूप खूप चांगल्या पद्धतीने काम करावं अशा पद्धतीने सुद्धा त्यांना आशीर्वाद देतो.
नमस्कार, मी doctor Anita Bhole, secretary, Indian Medical Association Jalgaon branch. आज पद पदभार स्वीकारला आहे आमच्या टीमने आणि पुढच्या वर्षभरात आम्ही पब्लिक हेल्थ आणि सोशल अवेअरनेससाठी काम करणार आहोत. या व्यतिरिक्त मेडिकल स्टुडंट्स आणि ज्युनियर डॉक्टर्स आणि अंडर ग्रॅज्युएट स्टुडंट्स यांच्यासाठी पण आम्हाला एक स्टुडंट सेल तयार करून आम्ही त्यांच्यासाठी काम करणार आहोत.